नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्या बारा नोव्हेंबर वार बुधवार काळभैरव जयंती आहे. काळभैरव जयंतीला ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही, शक्य होणार नाही, त्यांनी हा उपाय करावा. संध्या उद्या संध्याकाळ कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा. त्यामध्ये चार वाती ठेवायच्या आहेत. चार दिशांना चार वाती ठेवायच्या. त्यानंतर दिव्यामध्ये तिळाचं तेल आणि काळे उडीद किंवा काळे तीळ हे टाकायचं आहे. हे झाल्यानंतर दिवा प्रज्वलित करा. दिवा फरशीवर न ठेवता, जमिनीवर न ठेवता दिव्याखाली एक डिश ठेवा आणि त्यामध्ये तो दिवा ठेवा. त्यानंतर दिवा उंबऱ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. उंबऱ्याबाहेर दिवा लावताना आपण घराबाहेर जाताना आपली डावी बाजू आणि बाहेरून आपण घरात जेव्हा येतो तेव्हा आपली उजवी बाजू असा दिवा लावावा. जेव्हा आपण उपाय करतो त्यासोबत सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं. हात जोडून काळभैरवांना प्रार्थना करा, माझ्यावरची शनी महाराजांची साडेसाती असेल तर ती कमी होऊ द्या, राहू खराब असेल तर त्याचा प्रभाव कमी होऊ द्या असं म्हणावं. दिवा संध्याकाळी तुम्ही साडेसात पर्यंत लावला तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी दिवा निर्माल्यात टाकायचा. हा दिवा तुम्ही काळभैरवांच्या मंदिरात किंवा महादेवांच्या मंदिरात लावला तरीही चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.